सलोनी, जसे की आपण पाहतोय, धुळ्याच्या महानगरपालिकेमध्ये एका कर्मचाऱ्यांकडून माजी सैनिक चंदू चव्हाण याच्यावरती झालेल्या मारहाण प्रकरणामुळे आता पुण्यातील भेकराईनगर परिसरातील जय जवान सोसायटीमध्ये जे सैनिक आहेत हे संतापजनक भूमिका जी आहे ते या ठिकाणी घेत असतानाचं दृश्य आपल्याला पाहावयास मिळते. त्याचबरोबर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी चंदू चव्हाणला ज्या पद्धतीने मारहाण केलेली आहे त्या घटनेचा निषेध करण्यासाठी भेकराईनगरच्या जय जवान सोसायटीत सैनिक एकत्रित आलेले आहेत. फक्त भेकराईनगर परिसरातील जय जवान सोसायटीतील सैनिकच नाही तर या परिसरातील असंख्य असे ग्रामस्थ जे आहेत ते या ठिकाणी एकवट झालेले आहेत. खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर देशाच्या संरक्षणासाठी, देशाच्या सेवेसाठी, देशाच्या सीमेवरती घरदार सोडून अहोरात्र झटत असणाऱ्या माजी सैनिक चंदू चव्हाण यांनी गेल्या अनेक दिवसापूर्वी 3 महिने 21 दिवस पाकमध्ये जाऊन सर्जिकल स्ट्राईक केलेला आहे आणि त्या घटनेमुळे आपण पाहतोय कशा पद्धतीने त्यांच्यावरती वारंवार न्याय मागायला गेला असताना प्रत्येक शासकीय कार्यालयामधून त्यांच्यावरती अन्याय होतोय आणि या सगळ्या घटनेचा जाहीर निषेध करण्यासाठी विशेष या ठिकाणी माजी नगरसेवक आबा तुपे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. तसंच प्रशांतदादा सुरशे या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि जय जवान सोसायटीतील तमाम माजी सैनिक जे आहेत ते या ठिकाणी आपली आक्रोश भूमिका घेऊन महानगरपालिकेच्या कर्मचारी याला निलंबित करण्याचा घोषणाबाजी जी आहे ते या ठिकाणी केलं जात आहेत. आपल्या सोबत आबा तुपे, सर्वात प्रथम आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. आबा, जसे की आपण पाहतोय धुळ्याच्या महानगरपालिकेमध्ये माजी सैनिक चंदू चव्हाण याच्यावरती एका कर्मचाऱ्याच्या वतीने बेदम मारहाण झालेली आहे, हे कितपत योग्य आहे, काय सांगाल याबद्दल?
हे योग्य नाहीये. धुळे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी जो माजी सैनिक चंदू चव्हाण यांच्यावर जो हल्ला केला, ते त्यांना जी मारहाण झाली, त्याचा तर प्रथमतः आम्ही जाहीर निषेध करतो. सर्जिकल स्ट्राईकमध्ये आपल्या देशाचं रक्षण करण्यासाठी पाकमध्ये जाऊन 3 महिने 21 दिवस त्या ठिकाणी ज्यांनी आपल्या भारतासाठी जाऊन तिथं प्रयत्न केले, अशा माजी सैनिक चंदू चव्हाणवर जर हल्ला होत असेल तर ही निंदाजनक बाब आहे. मी त्याचा निषेध करतो आणि त्या कर्मचाऱ्यांना लवकरात लवकर निलंबित करावं अशी विनंती करतो धुळे महानगरपालिकेला.
त्याचबरोबर आपल्यासोबत माजी सैनिक आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. दादा, धुळ्यामधील माजी सैनिक चंदू चव्हाण यावरती जो काही मारहाणीचा प्रकरण व्हायरल होतोय, कसं पाहताय आपण या सगळ्या गोष्टी?
सर्वप्रथम मी तर आपला सर्वांच्या माध्यमातून धुळे महानगरपालिकेला एकच मागणी करेल की जो माजी सैनिक 3 महिने 21 दिवस 2016 मध्ये झालेल्या सर्जिकल स्ट्राईकमध्ये पाकिस्तानमध्ये जाऊन पाकिस्तानचे अमानुष असं त्यांच्याकडून झालेला त्याच्यावर अत्याचार सहन करून तो माजी सैनिक महाराष्ट्रामध्ये पर्यटन आपल्या देशामध्ये आलेला आहे, तो रिटायर झालेला आहे आणि रिटायर झाल्यानंतर धुळे महानगरपालिकेमध्ये क्षुल्लक कारणावरून, क्षुल्लक कारण काय होतं, त्याच्या घरापुढे जे पाणी साचत होतं ते पाणी बंद करावं, त्याचे ब्लॉकेज काढावं अशी मागणी त्यांनी महानगरपालिकेवर वारंवार केली आणि त्याच्यावर त्याची काही कारवाई नाही झाली. म्हणून साठी संविधानिकरित्या आयुक्त साहेबांना त्यांच्या वतीने एक निवेदन देण्यासाठी ते धुळे महानगरपालिकेत गेले असता तिथं त्यांच्या कर्मचाऱ्यांनी माजी सैनिक चंदू चव्हाणला मारहाण केली. परंतु माजी सैनिक पाकिस्तानच्या बॉर्डरवर पाकिस्तानशी दोन हात करू शकतो, परंतु त्यांनी आपल्या देशाचे जे संविधान आहे, संविधान न ओलांडता त्या कर्मचाऱ्याचा मार खाऊन सुद्धा अगर त्याला मार नसता कायदा प्रतिक्रिया द्यायची असती तर आजचं वातावरण वेगळं असतं. माजी सैनिक बॉर्डरवरती जर आपल्यावर होणाऱ्या अन्यायासाठी लढताना जर दुश्मनाला तो ठार करू शकतो तर आपल्यावर जो माणूस प्रतिकार करेल त्याला प्रतिकार आपण करण्यासाठी त्याला मारू सुद्धा शकत होता, परंतु त्यांनी संविधान आपल्या हातामध्ये घेतलेलं नाही. तरी धुळे महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याला तात्काळ निलंबित करावे अशी मागणी पुण्यामधून सैनिक एकता फाउंडेशन असेल, जय जवान कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी असेल व सर्व माजी सैनिक परिवाराच्या तर्फे मी जाहीर निषेध करून त्याच्या बडतर्फाची मागणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री त्याचप्रमाणे गृहमंत्री यांना या माध्यमातून मी मागणी करत आहे.
खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर आपलं परिवार, घरदार हे सोडून परिवाराचा विचार न करता देशाच्या सेवेसाठी, देशाच्या रक्षणासाठी, देशाच्या सीमेवरती अहोरात्र झटत असणारी सैनिक हे देशाच्या सीमेवरती जाऊन डोळे उघडे ठेवून जागे राहतात. त्यावेळेस भारतातील प्रत्येक नागरिक हे डोळे बंद करून शांत झोप घेत असते. अशा सैनिकांवरती जर अशा पद्धतीचा आक्रमक भूमिका घेऊन धुळे महानगरपालिकेच्या कर्मचारी अन्याय अत्याचार करत असेल तर हे कितपत योग्य आहे? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी या गोष्टीचा दखल का घेतलं जात नाही, अशा मागण्या या ठिकाणी माजी सैनिकांच्या वतीने केलं जात आहे. आपल्यासोबत प्रशांत दादा सुरशे आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगाल धुळे या महानगरपालिकेतील घटनेबद्दल?
खरं तर भारतीय सैन्यातील राष्ट्रीय रायफलचे माजी जवान चंदू चव्हाण यांना धुळे महानगरपालिकेत मारहाण झाली. तर त्या देशामध्ये चाललंय काय हा मोठा प्रश्न निर्माण होतो. जो सैनिक देशासाठी लढतो, आपल्या परिवाराची पर्वा न करता भारतातील प्रत्येक नागरिकासाठी त्यांच्या संरक्षणासाठी स्वतःच्या जीवाची बाजी लावत असतो, असा माजी सैनिक आपल्या भागातील नागरिकांच्या समस्या घेऊन महानगरपालिकेत जातो आणि त्या ठिकाणी सुरक्षा कर्मचारी त्यांना मारहाण करतात. ही अतिशय क्लेशदायक, दुःखद बाब आहे. खरं तर महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये वारंवार अशा घटना घडत असतात की ज्याच्यामध्ये जवानांचा अपमान केला जातो, त्यांच्या भावना दुखावल्या जातात.
परंतु अशा लोकांवरती खरं तर खूप कारवाई होणं फार गरजेचं आहे. देशद्रोही, देशविघातक अशा कलम त्यांच्यावरती लावणं गरजेचं आहे. धुळे महानगरपालिकेतील ज्या सुरक्षा रक्षकांनी त्यांच्यावरती मारहाण केली, मी आपल्या माध्यमातून महानगरपालिका आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती करेन की संबंधित कर्मचाऱ्यावरती तत्काळ कारवाई केली जावी, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्र हा चंदू चव्हाण या जवानाच्या पाठीमागे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय, देशाच्या सेवासाठी लढणाऱ्या सैनिकाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत पुण्यातील माजी सैनिक आणि ग्रामस्थ हे गप्प बसणार नाही. लवकरात लवकर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांनी या घटनेची दखल घेतली पाहिजे, अन्यथा पुण्यातील ग्रामस्थ आणि पुण्यातील माजी सैनिक हे मोठ्या संख्येने धुळे महानगरपालिकेमध्ये आणि धुळेच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरती तीव्र अशा निषेध आंदोलन करू असा इशारा या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. आपल्यासोबत काही महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. मोठ्या संख्येने या ठिकाणी सैनिक परिवार जे आहेत ते उपस्थित झालेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. ताई, माजी सैनिक चंदू चव्हाण यांच्यावरती वारंवार अन्याय अत्याचार होत आहे. अशीच एक धक्कादायक प्रकार सोशल मीडियामध्ये मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. धुळ्याच्या महानगरपालिके कर्मचाऱ्यांनी त्यांच्यावरती बेदम मारहाण केलेली आहे. काय सांगाल, अशा वेळेस मारहाण झाली?
धुळे महानगरपालिका येथे झालेल्या चंदू चव्हाण यांच्यावर जो अन्याय झालेला आहे ते त्यांच्यासाठी आम्ही सैनिक एकता फाउंडेशन पुणे यांच्यातर्फे आणि सर्व जय जवान महिलांच्या तर्फे जाहीर निषेध जाहीर करतो.
ताई, काय सांगाल?
जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध.
काय सांगाल?
धुळे महानगरपालिकेचा जाहीर निषेध करतो जय जवान परिवार आणि सैनिक एकता फाउंडेशनच्या हडपसरच्या वतीनं.
आपल्यासोबत भेकराईनगर परिसरातील ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगाल या घटनेवर?
खरं तर महानगरपालिकेने असा हा प्रकार घडवलाच नाही पाहिजे. आयुक्तांना भेटायचं असेल तर भेटून द्यायचं ना. आयुक्त हा कशासाठी असतो? सर्वांच्या जनतेच्या सेवेसाठी असतो, त्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी असतात. खालची लोक जर ऐकत नसतील तर तो माणूस कोणाकडे जाणार? आयुक्ताकडे जाणार ना. आणि तुम्ही तुमची पापं लपवण्यासाठी जर असे भांडपिंड करून हाणामारी करत असेल ते कुठपत व्यवस्थित आहे? अशा ह्या कार्यक्रम, असा जो कार्यक्रम होतो ना, हा का होतो? कारण वरची लोक त्यांना सहानुभूती देतात आणि ताकद देतात, म्हणून ही माजवलेली बोकडे आहेत. ह्यांना ना नेहमीप्रमाणे ना चांगलं शिक्षा दंड द्यायला पाहिजे. नुसतं राजीनामा न घेता यांच्यावर मोठी कारवाई करावी आणि यांना जेलमध्ये पण टाकावं, अशी माझी सर्व ग्रामस्थांकडून मागणी आहे.
खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर सैनिक जर देशामध्ये असुरक्षित असतील आणि आपण सोशल मीडियामध्ये पाहतोय पोलीस प्रशासनावरती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये हल्ले व्हायला लागलेले आहेत. पोलीस प्रशासन आणि देशाची सेना हे जर असुरक्षित असतील तर सर्वसामान्य नागरिकांनी जायचं कुठं, हा प्रश्न घेऊन आपण आबा तुपे यांना विचारणार आहोत. आबा, सोशल मीडियावरती सातत्याने आपण पाहतोय पोलीस प्रशासनावरती मोठ्या प्रमाणात हल्ले व्हायला लागले आणि देशातील सैनिक सुद्धा असुरक्षित झालेले, सैनिकांसुद्धा हल्ले व्हायला लागले.
जर देशातील सैनिक पोलीस प्रशासनच असुरक्षित असेल तर सर्वसामान्य नागरिकांनी कोणाकडे पाहावं, कोणाकडे जावं, काय सांगाल?
सर्वसामान्य नागरिकांनी दाद मागण्यासाठी तर प्रशासनाकडे जाणं गरजेचं आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे गृह खातं सुद्धा आहेत, ते यामध्ये सक्षम आहेत. त्यांच्याकडे ज्या ज्या वेळेला ह्या तक्रारी जातात त्या त्यावेळेला ते लगेच त्याच्यावर सोल्युशन काढून योग्य ती कारवाई करायचे ते आदेश देत असतात.
नक्कीच. त्याचबरोबर आबा, आणखी एक प्रश्न आहे. आपण पाहतोय बेकरानगर परिसरामध्ये शहीद सौरभ फराटे यांच्या स्मारकाबद्दल सुद्धा मोठ्या प्रमाणात चर्चा होती. अनेकदा आमदार, खासदार, परत मंत्रिमंडळामध्ये, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सुद्धा पत्रव्यवहार करून स्मारकाची मागणी केलेली आहे. अद्याप स्मारकाची पूर्णता अजून तरी कुठं झालेली नाही. या घटनेकडे आपण कसं पाहता?
शहीद सौरभ फराटे यांचं ज्या वेळेला ते शहीद झाले त्यावेळेला या बेकराईनगर परिसरामध्ये संपूर्ण पंचक्रोशी नागरिकांनी त्यांच्या अंत्यविधीसाठी उपस्थित होते. त्यावेळेला मी स्वतः त्यात लक्ष देऊन, मी असेल तुमचे असेल की ह्या परिसरामध्ये शहीद सौरभ फराटे स्मारक व्हावं म्हणून आपण प्रयत्न केले. पुणे महानगरपालिकेमध्ये हा विषयही घेतला आणि आपलं करकरे उद्यानामध्ये जवळजवळ 10 गुंठे जागा सौरभ फराटेसाठी त्या ठिकाणी द्यायचं ठरलेलं आहे आणि तसा ठराव पुणे महानगरपालिकेमध्ये झालेला आहे. दरवर्षी त्यावर बजेट पडत असतं, परंतु ती जागा इरिगेशन खात्याकडे आहे. इरिगेशन खात्याचं म्हणणं असं आहे, जी 10 गुंठे जागा आम्ही तुम्हाला देणार आहे त्याचं तुम्ही जो काही पैसे येतात, म्हणजे जे काही निधी द्यावा लागतो त्याची जी किंमत होती ती तुम्ही या आमच्याकडे वर्ग करा आणि ती जागा तुम्ही घ्या. त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत आणि ते भविष्यकाळामध्ये नक्कीच या ठिकाणी करकरे उद्यानामध्ये शहीद फराटे स्मारक नक्कीच उभे राहील.
दादा, तुम्ही सुद्धा शहीद सौरभ फराटे यांच्या स्मारकाबद्दल सातत्याने झटपट जी आहे, धावपळ जी आहे ते करत आहात. कुठवरती धावपळ आलेली आहे, काय सांगत?
2017 रोजी शहीद सौरभ फराटे हे शहीद झाले, तेव्हापासून मी ही मागणी धरून या मागणीसाठी पाठपुराठा करतो. खरं तर वाईट वाटतं की राजकीय आणि प्रशासकीय अधिकारी हे असंवेदनशील आहे. बांबूनी मारली पाहिजे, बांबूनी, अशा प्रकारची परिस्थिती या देशामध्ये आणि या भागामध्ये. मी मारुती आबा तुपे याला साक्षीला, त्यांनीच या बाबत मला मदत केलेली, ठराव केलेले आहेत. या ठिकाणी आधी आम्ही बनकर शाळेमध्ये त्यांच्या कुटुंबाने जागा सुचवली, तिथे विरोध झाला. त्यानंतर आम्ही हेमंत करकरे उद्यानामध्ये त्या जागेचा प्रस्ताव आबा तुपेंनी मंजूर करून घेतला, बजेटही पडतं. मी गेले अनेक वर्ष दरवर्षी आयुक्तांना भेटून याबाबत मागणी करत असतो की आपण याबाबत निधी उपलब्ध करून द्यावा, इरिगेशन लँडकडून ती जागा ताब्यात पाटबंधारेवरून ती जागा ताब्यात घ्यावी. परंतु काही राजकीय लोकांचा याला विरोध असल्यामुळं आम्ही गेल्या महिन्यातच आपल्याला सांगितलं की हेमंत करकरे उद्यान वाचवा.
ज्या ठिकाणी मॅटर्निटी होमचं आरक्षण हे बंद करकरी उद्यानात टाकण्याचा आता खेळखंडोबा केला. इरिगेशनची लँडची जागा, पाटबंधारी जागा ही खाजगी बिल्डरला देण्याचा घाट या ठिकाणी टाकला होता, तो सुद्धा आम्ही हाणून पाडला. वाईट एवढंच वाटतं की एका शहीद जवानाच्या स्मारकासाठी हडपसर परिसरातील नागरिकांना 9 वर्ष वाट बघावी लागती, भीक मागावं लागती. जो जवान देशासाठी शहीद होतो, तुमच्या आमच्यासाठी शहीद होतो, त्याचं कुटुंब उघड्या पडतं. अशा जवानाच्या स्मारकासाठी 9 वर्ष दखल घेत नाही प्रशासन. मी गेल्या आठवड्यामध्येच ह्या महानगरपालिकेचे आयुक्त राम नवल किशोर यांना भेटलो, त्यांना मी स्मरणपत्र दिलेले. मी आपल्याला सांगू इच्छितो, येत्या 8 दिवसात जर त्यांनी याबाबत कुठल्याही प्रकारची बैठक नाही लावली तर ऑगस्ट महिन्यामध्ये पूर्ण हडपसरमध्ये जन आंदोलन उभं केल्याशिवाय राहणार नाही आणि शहीद सौरभ फराटे यांना न्याय दिल्याशिवाय राहणार नाही, एवढीच भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो पुन्हा एकदा की पुणे महानगरपालिकेचे अधिकारी आणि राजकीय मंडळी ही असंवेदनशील आहेत, त्यांना बांबूनी मारल्याशिवाय ही लोक सुधारणार नाही आणि हे स्मारक होणार नाही, अशीच माझी भावना या ठिकाणी व्यक्त करतो.
नक्कीच सातत्याने अहोरात्र झटत असणारे सैनिक जर असुरक्षित असतील तर सर्वसामान्य नागरिकांनी जायचं कुठं? तर काय सांगाल सौरभ फराटे?
सर्वप्रथम तर मी आपणा सर्वांना आमच्या सैनिक एकता फाउंडेशन जय जवान सोसायटीच्या वतीने मी प्रशासनाला एक आज मी अल्टिमेटम देत आहे. अनेक राजकीय मंडळी यामध्ये हस्तक्षेप करतात, अनेक राजकीय मंडळी असे आहेत की फराटे स्मारक व्हावं म्हणून प्रयत्न करतायत, परंतु या माध्यमातून मी एकच सांगेल, आमचा बांधव शहीद सौरभ फराटे यांचं स्मारक मंजूर झालेलं आहे. केवळ आणि केवळ जागेअभावी ते अजून विलंबन होत आहे त्याला, तरी ते लवकरात लवकर पूर्ण नाही केले ते प्रशांत भाऊंनी सांगितल्याप्रमाणे आमचं सैनिक एकता फाउंडेशन असेल, जय जवान सोसायटी असेल, या थोड्या दिवसामध्ये पुण्यामध्ये जाहीर आंदोलन करणार आहे, याची त्यांनी नोंद घ्यावी.
नक्कीच सैनिक हा देशासाठी लढत असतो, स्वतःच्या परिवारासाठी नाही. मग देशासाठी लढणाऱ्या सैनिक आणि पोलीस प्रशासनाबद्दलच अशी घटना, निंदनीय घटना का घडते आणि या घटनेचा दखल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री का घेतलं जात नाही? मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जाणीवपूर्वक अशा घटनेपासून दुर्लक्ष करतायत का, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहे. धुळ्याच्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्याकडून माजी सैनिक चंदू चव्हाण यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. आज आम्ही पुण्यातून आंदोलन करतोय. येत्या दिवसामध्ये आम्ही धुळ्याच्या महानगरपालिकेमध्ये जाऊ, धुळ्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊ आणि त्या ठिकाणी जन आक्रोश आंदोलन मोर्चा जो आहे तो तीव्र अशा पद्धतीने केल्याशिवाय राहणार नाही, अशी देखील माहिती आपल्याला या ठिकाणातून मिळते. आपल्यासोबत एक सैनिक आहेत, त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. सर, काय सांगाल चंदू चव्हाण मारहाण प्रकरणामध्ये?
चंदू चव्हाण मारहाण प्रकरण आम्ही एकदम निषेध करतोय आणि अशी घटना कधीच घडली नाही. अशी घटना जर घडली तर आम्ही आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.
या घटनेला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही बसणार नाही असं माहिती या ठिकाणी आपल्याला मिळते आहे. नेमकं तुम्हाला काय वाटतंय हे कमेंटमध्ये सांगून कळवायला मात्र विसरू नका. कॅमेरामन अजय सूर्यवंशीचा मी मनीष कांबळे, भेकराईनगर. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसंच बेल आयकॉनचं बटन दाबून कमेंट करायला मात्र विसरू नका, कारण बातमी तुमची, साथ आमची, आपल्या हक्काचं चॅनल. धन्यवाद.